हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याची eKYC त्याबद्दल अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये उपस्थित होते, कारण की सेकंड OTPचा प्रॉब्लेम अजूनही सॉल्व्ह झाला नव्हता. तर आदितीताई तटकरेंनी काल त्यांच्या फेसबुक हँडलला माहिती देताना सांगितलेलं होतं की जो सेकंड OTPचा प्रॉब्लेम आहे तो आता सॉल्व्ह केला जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये सांगताना त्यांनी सांगितलेलं होतं की तुम्ही तुमचा पहिला OTP म्हणजे फर्स्ट हाफ KYC तुम्ही कंप्लीट करा आणि सेकंड OTP मध्ये तुम्ही काय करा, तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन जिल्ह्याच्या ठिकाणी जा आणि कुठे जिल्हा महिला व बाल विकास विभाग मध्ये जाऊन तुमचे जे डॉक्युमेंट सबमिट करा. पण अनेक लाडक्या बहिणी गावाखेड्यामध्ये राहतात, त्यांना गावामधून शहरामध्ये जायचं होतं, तर हा प्रश्न मी सकाळच्या व्हिडिओमध्ये उचलला होता. तर ते प्रश्न आता या GRच्या माध्यमातून आता सॉल्व्ह झालेले आहेत. कारण तुम्हाला तुमची जर एकल असाल, पती नसेल, वडील नसेल, तर त्या बहिणींनी कोणाकडे डॉक्युमेंट सबमिट करायचे लाडक्या बहिणींनो, अंगणवाडी सेविकाकडे. सोबतच eKYC कशी करायची याची एकदम नवीन प्रोसेस मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगणार आहे. मग हे ऑफलाईन प्लस ऑनलाईन हे दोन्ही विभागामध्ये असणार आहे का, तर येस, हे दोन्ही यामध्ये असणार आहे. काही दिवस थांबा, तुम्हाला वेबसाईटमध्ये अपडेट होणार आहे की तुम्हाला तिथे सुद्धा डॉक्युमेंट अपलोड करण्याचा ऑप्शन आहे. पण ज्या बहिणींना असं करता येत नाही तर त्या बहिणींना अंगणवाडी सेविका किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी ते डॉक्युमेंट द्यायचे आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया लाडक्या बहिणींनो. अत्यंत महत्त्वाची ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मुदतवाढ देण्याबाबत आणि तारीख जर बघितली असेल तर बघा 18 नोव्हेंबर 2025 आजची GR आहे. त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो या GR मध्ये काय सांगितलंय, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणात सुधारणा करण्यासाठी कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजे DBT द्वारे आर्थिक रक्कम जमा करण्यात येते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरणासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यासाठी eKYC प्रक्रिया 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत मुदत देण्यात आली होती. पण काही जिल्ह्यांमध्ये इश्यूज असल्यामुळे किंवा काही बहिणांची पडताळणी झाली नाही किंवा eKYC झाली नाही म्हणून ती मुदतवाढ होऊन कधी देण्यात आलेली आहे, 31 डिसेंबर 2025. म्हणजेच काय, आता 31 डिसेंबर पर्यंत तुम्हाला eKYC करता येणार आहे. या योजनेत पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांचे स्वतःचे eKYC करावे. ही eKYC कशी करायची सगळं नमुना दाखवणार आहे. त्यानंतर त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे 31/12/2025 पर्यंत जमा करण्यात यावी. आता जर तुम्ही इथे अंगणवाडी सेविका तुमच्या आजूबाजूला नसेल तर अशा वेळेस तुम्ही कुठे जायचं आहे लाडक्या बहिणींनो, जिल्हाच्या ठिकाणी जे जिल्हा व महिला बाल विकास विभाग आहे त्यांच्याकडे जमा केलं तरी चालेल. अंगणवाडी सेविका यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून दाखल केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांना त्यांचे पती अथवा वडील यांची e-KYC करण्यापासून सूट देण्यास पात्र असल्याची शिफारस CDPO म्हणजे बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या मार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी. म्हणजेच काय आहे, ज्या बहिणी एकल आहेत त्यांच्याकडे कोणाचीच इन्फॉर्मेशन नाही आहे त्यांना इथून सूट दिली जाणार आहे, बरोबर. त्यानंतर जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बालिकांच्या मार्फत शासनाची जबाबदारी किंवा शिफारसी करावी. म्हणजेच काय, तुमचा प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह झालेला आहे. मग आता हाफ KYC कशी करायची त्याबद्दल इन्फॉर्मेशन देतो. आणि जर तुम्ही बघितलं असेल तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी एकमेव होतो लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगणारा की हाफ KYC करा, हाफ KYC करा. मी ते तुम्हाला काय म्हटलं होतं, फुल नाही फुलाची पाकळी तरी करा. कारण लाडक्या बहिणींनो इन्फॉर्मेशन भेटली होती आपल्याला तेव्हाच, मी जेव्हा महिला व बाल विकास विभागामध्ये गेलो होतो तेव्हाच आपल्याला ही माहिती भेटली होती आणि ते माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत होतो. पण तुम्ही विश्वास ठेवला नाही. ज्या भावांनी तुम्हाला चुकीची माहिती दिली होती की हाफ KYC करू नका, तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघता आणि मी इतके ऑथेंटिक क्वालिटी व्हिडिओ बघतो तरी सुद्धा आपल्या व्हिडिओजला फक्त हजारोमध्ये व्ह्यूज असतात. पण मी नेहमी तुमचा साथ सोडणार नाहीये. एकदा हात पकडला तर तुमचा हात घेऊन जाणार आहे लाडक्या बहिणींनो, म्हणून मी व्हिडिओ बनवतो. ladkibahin.maharashtra.gov.in या स्थळाला गेल्यानंतर तुम्हाला बघा असं ऑप्शन येईल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लाभार्थी आधार क्रमांक येतील, बरोबर. तुमचा इथे आधार क्रमांक टाका, इथे हा कॅप्चा कोड आहे इथे टाका. टाकल्यानंतर मी सहमत आहे वर टिक करा, OTP पाठवावर सबमिट करा. अशा पद्धतीचे एरर आले तर तुम्ही 3-4दा रिफ्रेश करा, 100% आता OTP यायला सुरुवात झालेली आहे. इथे OTP येईल, हा 6 नंबरचा OTP आहे, OTP टाका, सबमिट करा. सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीचं नवीन वेब पेज तुमच्या समोर होईल. हे सोडून द्या, काही कामाचं नाही आता, बरोबर. हे इकडून तुमच्या काहीही कामाचं नाही, पण कोणासाठी, ज्या बहिणी अनाथ आहे त्यांच्यासाठी, ज्या बहिणींचा डायव्हॉर्स झालेला आहे त्यांच्यासाठी, ज्या बहिणींकडे वडील नाही आहेत, बरोबर, अशा बहिणींसाठी. पण ज्या बहिणींना प्रॉब्लेम येतोय, OTPच सेंड होत नाहीये, OTPच सेंड होत नाहीये, OTP send होत नाही, सोबत ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे त्या बहिणींचेही प्रश्न आता सॉल्व्ह व्हावेत अशी माझी इच्छा आहे. आता काही बहिणींना म्हणणं असेल की दादा आम्ही नातेवाईकाचा या ठिकाणी नातेवाईकाचा आधार क्रमांक देऊन काय केलं होतं, e-KYC केली होती, त्यांनी सुद्धा काय करावं, पहिली e-KYC झालीच आहे तुम्ही, सोबत तुमचे डॉक्युमेंट्स नेऊन अंगणवाडी सेविका किंवा जिल्ह्याच्या महिला व बाल विकास विभाग अधिकाऱ्याकडे ते जमा करावेत, ही तुमच्याकडनं मागणी करतो. ज्या बहिणींनी चुकीची e-KYC केली आहे त्या बहिणींसाठी काय सांगतोय मी की तुमचे जे पतीचं डेथ सर्टिफिकेट आहे, डायव्हॉर्स सर्टिफिकेट आहे, वडिलांचं डेथ सर्टिफिकेट आहे, तुम्ही अनाथ असाल ते सर्टिफिकेट घेऊन कुठे जावं, जिल्हा ठिकाणी जायचं किंवा अंगणवाडी सेविकांकडे जायचं. तर लाडक्या बहिणींना बघा, मी तुम्हाला सगळंच सांगितलेलं आहे, पती नाही आहेत, वडील नाही आहेत, eKYC कशी करायची सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. एकदम नवीन पद्धत आहे, सोपी पद्धत आहे, हाफ KYC. आणि मी खुश आहे की लाडक्या बहिणींनो ती हाफ KYC आपली योग्य ठरली. आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की कोणत्या कोणत्या लोकांनी तुम्हाला सांगितलं होतं की हाफ KYC चुकीची आहे. लाडक्या बहिणींनो हाफ KYC करा आणि तुमचे डॉक्युमेंट अंगणवाडी सेविका किंवा जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी यांच्याकडे सबमिट करा. सोबतच ऑनलाईन सुद्धा ऑप्शन येणार आहे, तर घाबरू नका. अजून आपल्याकडे 41 दिवस बाकी आहे मी असं म्हणतो आणि आता थांबतो. लाडक्या बहिणींनो नक्की महाराष्ट्रातील बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा.